हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर चला अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज आहे ना चटपटीत टॉकोज बनवणार आहे. तर तुम्हाला माहीतच असेल टॉकोज काय ते. तर मी कडधान्य मिक्स कडधान्यापासून मी टॉकोज बनवणार आहे. तर चला इथे मी कडधान्य आणलेले आहेत मार्केटमधून, त्याला मी थोडंसं भाजून घेते. तर एकीने कमेंट केलं होतं की आधी भांडे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याच्यानंतर भा जेवण बनवायचं. तर ही कढई ना माझी नॉनस्टिकची होती, ती घासून घासून त्याचा काळा कलर सगळा निघून गेलेला आहे. तर ती कढई घाण नाही आहे, घ कढई एकदम स्वच्छ आहे. तर चला इथे भाजून घेतलं. त्याच्यानंतर मी थोडंसं कुकरमध्ये दोन चार शिट्या लावून घेतल्या, कडधान्य चांगलं असं शिजवून घेतलं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये बारीक दोन चिरून कांदे टाकले, टॅमॅटो टाकला, दोन हिरवी मिरची टाकली, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, त्याच्यानंतर चाट मसाला टाकला आणि टॅमॅटो सॉस टाकला, मियोनीज टाकलं, कोथिंबीर टाकलं. मीठ टाकलेलं नाही आहे कारण त्याच्यामध्ये मी चाट मसाला टाकलेला आहे. तर मीठ तुम्ही नंतर चवीनुसार टाकू शकता. आधी तुम्ही सगळं मिक्स करून घ्या आणि थोडंसं खाऊन बघा. मी खाऊन बघितलं, मला मिठाची गरज वाटली नाही. तर तुम्ही एक च थोडंसं टेस्ट करून बघा, मीठ तुम्हाला पाहिजे का त्याच्यामध्ये, तर पाहिजे असेल तरच तुम्ही टाका, नाहीतर अजिबात टाकू नका. असं पण खूप छान लागतं. तर इथे छोटे छोटे मी असे पुऱ्यासारखे मी लाटून घेतलेत, म्हणजे बारके चपात्या मी बनवून घेतलेत. एक साईडनी पूर्ण भाजून घेतली आणि दुसऱ्या साईडनी कच्चीच ठेवलेली आहे. तर चला इथे रेडी आपल्या पुऱ्या तयार आहेत. तर त्याच्यानंतर मी थोडीशी शेजवान चटणी लावून घेतली आणि थोडंसं मियोनीज लावून घेतलं त्याच्यावरती, थोडंसं चिली फ्लेक्स पण टाकलेलं आहे मी. तुम्हाला पाहिजे असेल तर टाकू शकता, नाहीतर नाही. तर चला इथे मिक्स केलेलं मिश्रण मी सगळं एका प्रत्येक ह्याच्या चपातीवर मी ठेवून देत आहे आणि त्याची छान अशी फोल्ड मी करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान आणि किती म्हणजे मस्तच दिसत आहे. छान दिसायला तर खूपच छान झाले आणि खाऊन पण मी बघितलं खूप छान झाले. तर तुमच्या तुम तुमची मुलं अगर शाळेत जात असतील तर त्यांना तुम्ही टिफिनमध्ये हे बनवून देऊ शकता. एकदम इझी आहे, काही याला जास्त वेळ लागत नाही. तर चला इथे फोल्ड करून झालेलं आहे. मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे कारण चिटकू नये म्हणून, आणि मी त्याच्यामध्ये दोन दोन करून छान असे टॉकोस त्याच्यामध्ये टाकून दिलेले आहेत. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही बटरमध्येही सुद्धा फ्राय क म्हणजे फ्राय करू शकता आणि तूप असेल तर तुपामध्ये पण फ्राय करू शकता. तर इथे तूप होतं माझ्याकडे, बटर पण आहे, पण म्हटलं चला आहे तर आपण तुपामध्येच हे करूया. तर तुम्ही बघू शकता मस्त असं खरपूस दोन्ही साईडला मी भाजून घेतलेलं आहे. छान वाटते आणि कसं साईडनी थोडंसं कच्चं राहतं तर त्याला उभं वगैरे करून तुम्ही व्यवस्थित असं त्याला भाजून घेऊ शकता. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. कडधान्याची मी यूट्यूबवर सर्च केलं पण मला ते काही सापडलं नाही, सगळं बटाट्याचे वगैरे सापडले होते, पण म्हटलं चला आपण जरा वेगळं काहीतरी बनवून बघूयात. तर बघू शकता तुम्ही मिश्रण किती छान त्याच्यामध्ये म खूप मस्तच दिसत आहे. तर बघू शकता असं मी त्यांना दोघींना उभं केलं आणि खालच्या बाजूने पण छान असं मी भाजून घेतलं. तर माझे टॉकोज इथं रेडी आहेत. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय.